चंद्रपुरात गेल्या दोन दिवसांपासून चंद्रपुरातील एका नामांकित शैक्षणिक संस्थेचा नावाचा वापर करून अश्लील चित्रफीत व्हायरल होत आहे. या चित्रफितीमुळे चंद्रपूरच्या शैक्षणिक क्षेत्रात खळबळ उडाली असून संबंधित संस्थेने अज्ञात आरोपीविरुद्ध शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. शैक्षणिक संस्थेच्या एका खोलीतच एका विद्यार्थिनीसोबत एक युवक अश्लील चाळे करीत असल्याची ही चित्रफीत सोशल मीडियावर व्हायरल झाली आहे. ही चित्रफीत चंद्रपुरातील एका शैक्षणिक संस्थेतील असल्याचे मजकूर या चित्रफितीबाबत जोडण्यात आला आहे. गेल्या दोन दिवसापासून या चित्रफितीने चंद्रपूरच्या शैक्षणिक क्षेत्रात खळबळ उडवून दिली आहे. दरम्यान संबंधित शिक्षण संस्थेच्या व्यवस्थापनाच्या निदर्शनास ही बाब येताच या चित्रफितीची गंभीर दखल घेत संस्थेची बदनामी करणाऱ्या या अज्ञात आरोपीविरुद्ध शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. संबंधित आरोपीविरुद्ध कठोर कारवाई करण्याची मागणी या तक्रारीतून करण्यात आली आहे. व्हायरल झालेल्या व्हिडिओचा या संस्थेशी संबंध नाही. विद्यार्थिनीने परिधान केलेला गणवेश या महाविद्यालयाचा किंवा शाळेचा नाही. या चित्रफितीच्या माध्यमातून संस्थेची नाहक बदनामी केली जात असून पालकांनी या चित्रफितीवर विश्वास ठेवू नये असे आवाहन संबंधित शैक्षणिक संस्थेच्या व्यवस्थापनाने केले आहे.
आम्ही पोलीस स्टेशनमध्ये नुकतीच तक्रार केलेली आहे की त्यात आमच्या कॉलेजला विनाकारण खोट्या रीतीने गोवल्या गेलेला की ज्याच्यामुळे बदनाम होईल. जर तुम्ही ती फीत बघितली असेल तर त्यात कुठल्याही आमच्या कॉलेजच्या प्रिमायसेसचा संबंध नाही आणि त्या संबंधामध्ये आम्ही सर्व माहिती पोलीस अधीक्षकांनाही देणार आहोत आणि पोलीस साहेबांना, इन्स्पेक्टर साहेबांना या ठिकाणी दिलेली आहे. दुर्दैव असं की काल सुधीरभाऊ मुनगंटीवारांचा कॉ मोठा कार्यक्रम आमच्या महाविद्यालयात होता आणि त्याच वेळेला जाणून बुजून हेतुपुरस्सर ही संस्था बदनाम करण्याच्या उद्देशाने ही व्हायरल झाली. वास्तविक ही वाय ही संस्था एकोणीसशे पंचेचाळीसच्या स्थापनेची आहे आणि या ठिकाणी फक्त मुली शिकतात. आज जवळपास चार ते पाच हजार मुली आमच्याकडे आहे. आतापर्यंत असा कुठलाही प्रकार झालेला नाही.
व्हॉट्सअप ग्रुपवर एक अश्लील व्हिडिओ क्लिप आलेली आहे. त्या व्हिडिओ क्लिपमध्ये F E S girls college, junior college, high school जे तिथे जो उल्लेख केलेला आहे हा अतिशय चुकीचा आहे. या व्हिडिओ क्लिपशी आमच्या शाळेचा, महाविद्यालयाचा किंवा ज्युनियर कॉलेजचा कुठलाही संबंध नाही. हेतुपुरस्सर शाळेला बदनाम करण्यासाठी शाळेचे नाव त्या ठिकाणी व्हिडिओ क्लिपमध्ये दिलेले आहे. न कुणीतरी समाजकंटकांनी केलेला आहे.
एक अश्लील फीत समाज माध्यमावर फिरत आहेत व्हॉट्सअपच्या मार्फत आणि त्यामध्ये एक चांगलं इथं प्रतिष्ठित प्रतिष्ठित कॉलेज आहे.
त्या कॉलेजचं नाव त्यामध्ये गोवण्यात येत आहे. कोणतरी खोडसाळपणा करून त्या कॉलेजचीच ती क्लिप आहे असं खोडसाळपणे भासवण्याचा प्रयत्न करत आहे, पण ते चुकीचं आहे. संबंधित कॉलेजच्या पदाधिकाऱ्यांनी आमच्याकडे तक्रार दिलेली आहे, आम्ही ती तक्रार दाखल केलेली आहे आणि सायबर सेलच्या माध्यमातून यामध्ये ही क्लिप कुठली आहे आणि कोण आता हे प्रसारित करत आहे याचा आम्ही शोध घेत आहोत.
या चित्रफितीच्या माध्यमातून संस्थेची नाहक बदनामी केली जात असून पालकांनी या चित्रफितीवर विश्वास ठेवू नये असे आवाहन संबंधित शैक्षणिक संस्थेच्या व्यवस्थापनाने केले आहे.